सरकारला मी चॅलेंज करतो, आपल्या सर्व समाजाच्या बांधवांच्या वतीने मी सरकारला चॅलेंज करतो, तुमच्याकडे सगळी यंत्रणा, तुम्ही सगळी यंत्रणा कामाला लावा आणि manoj jarange पाटलांवरती जेवढे जेवढे आरोप झाले ते आरोप तुम्ही पुराव्यासहित सिद्ध करा. समाज उद्या manoj jarange पाटलांना हा प्रश्न विचारेल की समाजासोबत तुम्ही गद्दारी का केली आणि समाजाची तुम्ही दिशाभूल का केली. आणि लक्षात ठेवा, जर हा तुम्ही आरोप तुम्ही सिद्ध नाही करू शकलात तर तुम्ही तिघा लोकांनी राजीनामे द्या आणि संन्यास घेऊन बाहेर निघून जावा तुम्ही. आणि जरी तुम्ही नाही निघून गेला तर समाज तुम्हाला राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी तुम्हाला कामाला ठेवणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज आपण एका अशा विषयाला हात घालणार आहोत. <clears throat> सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आणि धनगर समाजाचं आरक्षण आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. त्यातल्या त्यात मराठा समाजाचं आरक्षणाचं तर खूपच भयानक पेटलेलं आहे. मराठा मला तर माझं पर्सनली मत आहे, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की मराठा समाजाचं आरक्षण हे चिरडलं गेलं का, manoj jarange बॅकफुटला का गेले, ह्याचं काय रिझन असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा. आज आपण याच टॉपिकवरती आपण सविस्तर डिटेल्समध्ये जाणार आहे आणि मी ना ह्या विषयाची पूर्ण आपण काय बोलतो त्याला एकदम तुम तुमच्यासमोर हा विषय ना एकदम सोलून ठेवणार आहे. पटतोय का बघा. मुळात manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी मुंबईला आले होते. आपण इथून सुरुवात करूया. वाशी या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी काय केलेलं की त्यांचं आश्वासन दिलं, त्यांना त्यांच्या पूर्ण मागण्या मान्य करून त्यांना आश्वासन दिलं की आम्हाला तुमच्या पूर्ण मागण्या मान्य आहेत आणि त्यानुसार आम्ही पुढे आता येणाऱ्या काळामध्ये काम करू. त्याच्यापैकी आणखी एक गोष्ट होती की सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश त्यांनी काढला होता, परंतु वीस फेब्रुवारीला ज्यावेळेला त्यांनी विशेष अधिवेशन बोलवलेलं त्या अधिवेशनामध्ये कायदा तयार करून आम्ही असं आश्वासन दिलेलं manoj jarange पाटलांना किंवा सगळं सर्व मराठा समाजांना. परंतु ज्यावेळेला वीस फेब्रुवारी या दिवशी अधिवेशनामध्ये त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा न करता एक विशेष कायदा तयार केला दो दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर, आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं, सरकारला असं वाटायला लागलं की आम्ही एवढं दिले ना तुम्हाला दहा टक्के आरक्षण, तर तुम्ही आता आरक्षण का थांबवत नाहीये. मुळात आपण पहिली गोष्ट ही समजून घेऊया, ह्या दहा टक्के आरक्षणाचे काय, ह्याच्या आधी तेरा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं, परंतु ते कोर्टात टिकलं का, तर ते नाही टिकलं. तर दहा टक्के आरक्षण टिकेल ह्याचं सरकारने गॅरंटी द्यावी की दहा टक्के. आणि माझं पहिलं मत आहे बघा, आरक्षणाला विरोध कोण करणार आहेत, आपला गुणरत्न सदावर्ते, त्याच्या तर नावामध्ये एवढे गुन्हे आहेत पण त्याच्यामध्ये एक पण गुण दिसत नाही त्या बाब बाबतीमधलं. तर गुणरत्न सदावर्ते हा सरकारचाच माणूस आहे, मॅनेज झालेला, किंवा समाजाच्या प्रत्येक गोष्टीच्या विरोधात तो उभा राहिलेला असतो, प्रत्येक गोष्टीच्या विरोधात. ज्या दिवशी सरकारने हे दहा टक्के आरक्षण दिलं गेलं त्याच्यानंतर देखील तो त्याचे तुम्ही बाईट्स काढून बघा, त्याच्या दुसऱ्या दिवशी का त्याच दिवशी सुद्धा त्यांनी बोलले की मी हे आरक्षणाला कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहे. मग तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जर टिकणार आरक्षण दिले तर तुम्ही ह्याची गॅरंटी द्या ना की हे दहा टक्के आरक्षण टिकेल म्हणून. ठीक आहे, हा एक बाजूला भाग ठेवूया आपण. दुसरा, manoj jarange पाटलांवरती आरोप झाले की manoj jarange patil हा फ्रॉड आहे, manoj jarange patil हा शरद पवाराचा मॅनेज झालेला माणूस आहे, किंवा शरद manoj jarange patil हा शरद पवारासाठी काम करतो. दोन मिनिटासाठी आपण ग्राह्य धरू की manoj jarange patil हा शरद पवारासाठी काम करतो.
आता ह्याच्यामध्ये सरकारकडे एक गोल्डन चान्स हा होता की स ज्यावेळेला वाशी या ठिकाणी eknath shinde सरकारने मागण्या मान्य केल्या होत्या, आता आत्ता समजलं ना manoj jarange patil Sharad पवारांचा मॅनेजर हे कधी कळलं आपल्याला? जेव्हा ही संगीता वानखेडे बाई बाहेर आली, अजय बारसकर नावाचा कोणतो महाराज आहे, तो तर महाराज मला वाटत पण नाही, पण तो स्वतःला म्हणवतो मी महाराज आहे म्हणून, तो बाहेर आला. त्याच्यानंतर का आपल्या सगळ्या तुम्हाला मला सामान्य जनतेला कळलं की manoj jarange हा शरद पवारांचा माणूस आहे. पण जर सरकारला ह्याच्या अगोदरच माहिती असेल की manoj jarange हा शरद पवारांचा माणूस आहे, तर सरकारसाठी गोल्डन चान्स हा होता की ज्यावेळेला वाशी या ठिकाणी त्यांनी सर्व मागण्या मान्य केल्या, त्या मान्य मागण्यांवरती अंमलबजावणी करणं जर केली असे केली असती आणि सगळ्या सोयऱ्यांचा जर अध्यादेश काढला असता तर मराठ्यांनी ह्या सरकारला devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार या सरकारला डोक्यावरती घेतलं असतं, बरोबर ना? घेतलं असतं ना? हो पाटील, तुम्हाला बोलतो मी, घेतलं असतं ना? तर ह्यांनी स्वतःचा एवढा मोठा राजकीय फायदा सोडून ह्यांनी समाजामध्ये ही भावना पसरवली की manoj jarange patil हा शरद पवाराचा माणूस आहे. तर ह्याच्यामध्ये खूप मोठं मोठी गोष्ट लपली की जर एवढा मोठा समा पक्षाचा आणि आपल्या राजकीय फायदा जर मिळणार असता की जर यांनी सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढून जर मराठा समाजाची पूर्ण मतं आपल्या बाजूने वळवली असती तर येणाऱ्या निवडणुकीच्या का निवडणुकीमध्ये दोन्ही तिन्ही पक्षांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला असता. पण एवढा मोठा फायदा मिळव मिळत असताना देखील यांनी तो फायदा मिळवला नाहीये. उद्या उलट जाऊन समाजामध्ये ही भावना पसरवली की manoj jarange patil हा शरद पवारांचा माणूस आहे. ह्याच्या पाठीमागचं उत्तर सगळ्या सरकारच्या नेत्यांनी दिलं पाहिजे खरं तर. दुसरी गोष्ट आहे की manoj jarange पाटलांवरती जे आरोप झाले, manoj jarange patil हा शरद पवारांचा माणूस आहे, manoj jarange patil असं तसं झालं, ते संगीता वानखेडे बाई तो काय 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 बोलते बाबा, तो निजामाचे त्याला कायदे चालतात, निजामशाहीचं असं झालं तसं झालं. तर खरं तर त्या ताईला सांगणे, ताई तू एक लेडीज आहे, लेडीजाच्या पण काय मर्यादा असतात, त्या मर्यादा पाळून बोलत जा. दुसरी गोष्ट, सरकारमध्ये आता जर devendra fadnavis हे स्वतः गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे एवढी मोठी सगळी यंत्रणा आहे. जर खरंच manoj jarange patil जर असा व्यक्ती असेल की शरद पवारांच्या बोलण्यावरती करत असेल, राजेश टोपेंच्या बोलण्यावरती करत असेल किंवा शरद पवारांना शरद पवारांचे फोन manoj jarange पाटलांना येत असेल, devendra fadnavis आणि eknath shinde साहेबांकडे पूर्ण सरकारची यंत्रणा आहे, तुम्ही कामाला लावा यंत्रणा आणि manoj jarange पाटलांचे फोन टॅप करा ना. तसंही फोन टॅपिंगचे तुमच्याकडे खूप सारे मोठमोठे अनुभव आहेत, मला त्या विषयामध्ये आता घुसायचं नाहीये, पण तुमच्याकडे तुम्ही फोन टॅपिंग करून manoj jarange पाटलांची आणि शरद पवारांची काय खरी गोष्ट आहे ती समाजासमोर आणून द्या. दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. आणि समाज लक्षात घ्या, म्हणून असं सर्व सरकारला मी चॅलेंज करतो, आपल्या सर्व समाजाच्या बांधवांच्या वतीने मी सरकारला चॅलेंज करतो, तुमच्याकडे सगळी यंत्रणा, तुम्ही सगळी यंत्रणा कामाला लावा आणि manoj jarange पाटलांवरती जेवढे जेवढे आरोप झाले ते आरोप तुम्ही पुराव्यासहित सिद्ध करा. समाज उद्या manoj jarange पाटलांना हा प्रश्न विचारेल की समाजासोबत तुम्ही गद्दारी का केली आणि समाजाची तुम्ही दिशाभूल का केली. आणि लक्षात ठेवा, जर हा तुम्ही आरोप तुम्ही सिद्ध नाही करू शकलात तर तुम्ही तिघा लोकांनी राजीनामे द्या आणि संन्यास घेऊन बाहेर निघून जावा तुम्ही. आणि जरी तुम्ही नाही निघून गेला तर समाज तुम्हाला राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी तुम्हाला कामाला ठेवणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सगळ्या मराठा बांधवांपर्यंत, सगळ्या समाज बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत काय मला कमेंट करून सांगा. जय मल्हार, जय शिवराय.